नमस्कार मंडळी, आनंदी किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण आषाढी एकादशी विशेष उपवासाची फराळी मिसळ बनवणार आहोत. ही संपूर्ण मिसळ थाळी बघून तोंडाला पाणी सुटलंच असेल. चला तर मग बघून घेऊयात मिसळ कशी बनवायची ते. सगळ्यात अगोदर आपण खिचडी बनवतोय, त्यानंतर बटाट्याची भाजी आणि मग मिसळीसाठी लागणारा कट. खिचडीसाठी आपण तीन ते चार चमचे इथे तूप घेतोय. तूप छान तापलं की आपल्याला यात जिरं घालायचंय. जिरं छान फुललं की आपल्याला यात एक मिरची घालायची. तुमच्या आवडीनुसार तिखट जसं आवडत असेल तसं तुम्ही मिरची घाला. मिरची छान परतली की आपल्याला एक वाटी भिजवून ठेवलेले साबुदाणे यात घालायचे. तुपात आपण साबुदाणे मस्तपैकी परतून घ्यायचे आणि नंतर यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. कूट टाकल्यानंतर साबुदाणे आणि शेंगदाणे आपल्याला एकजीव करून घ्यायचे. आता खिचडीत आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय, चवीनुसार साखर घालायची आणि मस्तपैकी पाच मिनिटंभर वाफेवर आपल्याला खिचडी छानपैकी शिजून द्यायची. चला तर मग खिचडी आपली रेडी झालेली आहे. यानंतर आपण बटाट्याची भाजी करायला घेऊया. यासाठी परत आपण दोन ते तीन चमचे तूप घेतोय, त्यामध्ये जिरं घालतोय. जिरं छानपैकी फुललं की आपल्याला यात एक मिरची घालायची. मिरची छान परतून द्यायची आणि मग आपल्याला यात बटाटे घालायचे. मी इथे तीन बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मी कुकरमध्ये शिजवले आणि तीन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. या तुपामध्ये आपल्याला आधी मीठ घालून घ्यायचंय, म्हणजे मीठ सर्वत्र पसरेल. बटाटा सगळा मिक्स करून झाला की आपल्याला यात जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यावर एखाद मिनिटभर आपल्याला ही भाजी परतून घ्यायची की आपली बटाट्याची भाजी तयार. आता सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे आपण मिसळीसाठी लागणारा कट करून घेतोय. कट म्हणजे काय, इथे आपण शेंगदाण्याची आमटीच बनवत आहोत. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा वापर करते. जर तुमच्याकडे दाण्याचा कूट असेल, भाजलेल्या दाण्यांचा कूट असेल तरी काही हरकत नाही. यात मी तीन ते चार मिर-, मिरच्या घालते. जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही अजून वापरा. थोडंसं मीठ आणि हे मिश्रण थोडंसं पाणी घालून मी वाटून घेते.
तुम्ही बघू शकता हे वाटण किती बारीक वाटलं गेलंय. आता कटाला फोडणी कशी द्यायची, तर मी परत इथे तूप घालते. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही शेंगदाणा तेलाचा वापर केलात तरी चालेल. थोडंसं जिरं घालते. जिरं छान फुललं की यात आपण मी वाटीभर शेंगदाणे भिजवून घेतलेले, दोन तास भिजवून घेतलेले, हे कटामध्ये खूप सुंदर लागतील. हे भिजवलेले शेंगदाणे आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे आणि एक ते दीड ग्लास पाणी वापरून आपल्याला हे शेंगदाणे शिजवून घ्यायचे एक पाच एक मिनिटासाठी फक्त. पाण्याला छान उकळी आली की आपल्याला वाटलेलं वाटण यात घालायचंय. वाटण वाटत असताना आपण मिरचीचा वापर केलाय, त्यामुळे आता इथे मिरची टाकण्याची गरज नाही. आता इथे आपण त्याला आंबटपणा यावा म्हणून चिंच आणि गोडपणा यावा म्हणून गुळाचा वापर करणार आहोत. कटामध्ये चिंच आणि गूळ वापरल्यामुळे मिसळीला अगदी चटपटीत अशी चव येते. झालं तर मग आता एक दोन उकळी घ्यायच्या आणि आपला कट रेडी आहे, म्हणजे मिसळ सर्व करण्यासाठी तयार. इथे आपण ओलं खोबरं थोडंसं घालतोय.
सगळ्यात शेवटी आपण दही घालतोय. या आषाढी एकादशीला ही मिसळ तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका.